देशातील तरुणांचे हृदयसम्राट, गोरगरीब कष्टकरी, शेतमजूर, भटक्या विमुक्त जाती जमाती, शोषणमुक्त असलेल्या सर्व समाजाला न्याय देण्याची भूमिका घेणारे रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा भारत सरकारचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महाराष्ट्र राज्य प्रदेशच्या वतीने साहेबांना हार्दिक शुभेच्छा देतो. या शुभेच्छा देत असताना आठवले साहेबांनी गेल्या 46 वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यासहित देशातील संपूर्ण भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष नेण्याची जबाबदारी आठवले साहेबांनी या ठिकाणी घेतलेली आहे. संविधान मार्चच्या माध्यमातून असेल, भारत मोर्चाच्या माध्यमातून असेल किंवा भारत भ्रमण असेल, या चळवळीच्या माध्यमातून आठवले साहेबांनी गाव तिथं शाखा आणि गाव तिथं आंबेडकर विचार नेण्याची जबाबदारी आठवले साहेबांनी घेतली. आणि म्हणूनच माझ्यासारखा एक BA झालेला 81चा MPSCचा स्टुडंट असलेला विद्यार्थी आठवले साहेबासोबत गेल्या 46 वर्षापासून मी काम करतो आहे. मला सांगायला आनंद वाटेल की संघर्षनायक माणसाला स्वाभिमानानं जगण्यासाठी, स्वाभिमान टिकवण्यासाठी संघर्षाची गरज असते आणि संघर्ष करण्याची भूमिका आठवले साहेबांनी पॅन्थरच्या माध्यमातून आम्हा तरुणाला या ठिकाणी दिली. तो काळ जर आठवला की राज्यामध्ये जातीय दंगली आणि या जातीय दंगलीमध्ये होरपळलेला विशेषतः पूर्वीचा महार आणि आत्ताचा बौद्ध समाज, या समाजाला न्याय देण्याची भूमिका, त्यांना संरक्षण देण्याची भूमिका आठवले साहेबांनी केली. आमच्या पिढीनं जे भोगलं आठवले साहेबांच्या माध्यमातून ते आत्ताच्या तरुण पिढीला हे सुखावं आहे. आम्ही जर लढलो नसतो, आम्ही जर त्याग केला नसता आणि त्या त्यागाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज आंबेडकरी चळवळ संपूर्ण देशामध्ये उभी राहत आहे, याचं सर्व श्रेय आपले नेते आदरणीय नामदार रामदासजी आठवलेला या ठिकाणी दिले जातं. आठवले साहेबांवर एवढे लोक टीका करतात, परंतु टीका करणाऱ्याला सुद्धा आठवले साहेब कधी टीकेचं उत्तर देत नाहीत. टीका करणाऱ्याला सुद्धा तो माझाच माणूस आहे अशा पद्धतीची आपुलकीची भावना देतो. आज जर तुम्ही बघितला की खेड्यामध्ये कोणत्याही खेड्यात जावा, कोणत्याही जिल्ह्यात जावा, कोणत्याही तालुक्यात जावा, त्या ठिकाणचा कार्यकर्ता आला तर आठवले साहेब सन्मानाने त्याला विचारतात, कुठून आलास, तुझं काय काम, जेवलास का, गाडी खर्चाला पैसे आहेत का.
आणि सध्याच्या 21व्या शतकामध्ये ही भूमिका कोणत्याही नेत्याकडे मला आजपर्यंत दिसली नाही. म्हणून माझ्या ह्या नेत्याला उदंड आयुष्य लाभो, त्याच्या माध्यमातून या देशातील सर्वसामान्य लोकांची, मागासवर्गीय, अल्पसंख्याक, भटक्या विमुक्त जाती जमाती या लोकांची सेवा सतत घडत राहो, हे शुभेच्छा मी आठवले साहेबाला या वाढदिवसाच्या निमित्तानं देतो. या संघर्ष नायकाला मानाचा मुजरा. जय भीम.